नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण कमी पाण्यात व कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन देणारं शेवगा पीक ही जी लागवड केलेली आहे. आपण शेवगा पिकामध्ये ओडिसा या जातीचं बियाणं वापरलेलं आहे आणि आपण जी शेवगा पिकाची लागवड जी आहे ती चौदा बाय आठ वर केलेली आहे. आणि शेवगा पिकाचं जर खत व्यवस्थापन जर तुम्हाला सांगायला गेलं तर शेवगा पीक हे असं आहे, याला जास्त खताचं प्रमाण चालत नाही किंवा तुमच्याकडून जास्त जर पाणी झालं तर हे जे खाल्ले पाणी गळायला चालू होतात, त्यामुळे शेवगा पिकाला पाणी बी मापात सोडावं लागतं. तर शेवगा पिकासाठी जमीन कशी लागती? सगळ्यात जास्त जर जमीन खडखड जर जमीन असली शेवगा पिकासाठी तर ती एक नंबर. आता आपण ही शेवगा काळ्या रानात लावलाय. काळ्या रानात जरा शेवगा सक्सेस व्हायला थोडा टाइम घेतो, कारण काळ्या रानात पाणी निचरा लवकर होत नाही. आणि शेतकरी मित्रांनो, आपण जी शेवगा जी लावलाय ती चौदा बाय आठ वर लावलाय, कारण जास्त जर स- शेवगा जवळ लावला तर काय होतं, नंतर जर मोठा झाला तर आपल्याला त्या ट्रॅक्टरनं फवारणी करता येत नाही. त्यामुळे आपण शेवग्याची चौदा बाय आठ वर लागवड केली आणि आपण शेवग्याला आंतरपीक म्हणून झेंडूची लागवड केली आहे. आता आपल्या झेंडूला एक महिना कंप्लीट झालाय. तुम्ही एक महिन्याच्या मानानं ह्याची वाट बघू शकता. आपण झेंडू का लावला? कारण शेवग्याला चालू व्हायला सहा महिने लागते ते, तोपर्यंत आपला झेंडून थोडंफार आपला शेवग्याचा खर्च निघू शकतो किंवा जास्तही पैसे होऊ शकते. त्यामुळे आपण आतमध्ये झेंडू पीक लावलेलं आहे.